आतल्या बाजूचं आहे बघा. तर आता आपण आतमध्ये जाऊया. चला आतमध्ये पाहू. खूप हॉटेल मोठं आहे, छान आहे, एक नंबर मस्त असतं. ते जेवणासाठी ना. तर आलेले आहेत भरपूर बघा, छान आहे असं. दादा बस तिथं, तू <laughs> हिंदवी बसतो तिथं. छान आहे का हिंदवी? तर कशातच एन्जॉय नाही करायला नकोच बोलती. कंटाळा आलाय रामोजी फिल्म सिटी पाहून पाहून, आहे का ना दीदी? तर हे असं हॉटेल आहे मस्तपैकी छान. बसली बघा हॉटेल. आणि हिंदवी बसली आहे गाडी. हे पहा इकडे बघा, कुठं जायचंय? <laughs> उरुळी कांचनला जायचंय. कसं वाटतंय हॉटेल? पाठीमागं असं मस्त आहे, एक नंबर छान असं. खेळायला लहान मुलांना गेम वगैरे पण आहे. आणि असं कॅरम वगैरे खेळायचा जेंट्स, ही अशी गेम आहे. असे खेळायसाठी छान मस्तपैकी. तिकडं कॅरम आहे. तर हे पण आपल्या घरापासून खूप लांब आहे. आता काय निर्णय घेतात काय माहिती. तर ते चालवा म्हणतात ह्यांना शिवशेठ. आता काय माहिती काय करतात ते. खूप मोठं आहे. दादा आला का? तर काय म्हणणं आहे तुमचं मग? आवडलं का तुम्हाला हॉटेल? भारी, पण लांब आहे का नाही? डोंगरात मस्त असं. तर चला पाहिले तर आता. आलोय बघा हॉटेलमध्ये पोचलोय आम्ही, पाहतोय हॉटेल. हॉटेल पण एक नंबर आहे, असं मस्त सेनिंग टोन वगैरे आहे. आणि तिकडं पण आहे ते हॉटेल आतमध्ये. तर तिथं नाही गेलो आम्ही, इथंच अजून आता शिकालोय. आणि असं हे मस्त छान डोंगरामध्ये एकदम भारी आहे. तर आता चला आतलं पण दाखवतो तुम्हाला. एक मिनिट थांबा ना. अशी दरी आहे, मोठी दरी आहे. वार सुटला. आता पाऊस आला का नाही बघा, हे असं पाणी आणि खूप तिकडे अशी दरी आहे मोठी लट. आता आम्ही तिकडे चाललेलो आहे. हो हो, वारं लय वार.
मी हाय अशी मला टाकून मार इकडं उचलून. मी जाई उडून जाईन.
एक नंबर वातावरण आहे. आम्ही तर फार भिजलोय. बघा कसं मस्त आहे का नाही? छान असं. इकडे पण असं धबधबा, गाडी मस्त ओकेच. आलं ना. अहो जरा लांब वारा सुटलाय, काय घाललं मजाच वाटते. कुशाल हॉटेल बघायला आणलं होतं. बापरे काय वारा सुटलाय. चला झाला आमचा चहा पिऊन, चहा घेतला, ते पण बंद करायला लागल्यात बघा. हे पण अहो ते बंद करायला लागल्यात म्हणलं, चहाचं चकचक नाही केली मला असं नाही म्हणलं. तर आता चहा पिला, दीदीनी काय तर खायला घेतलं वाटतं, बिस्किट पुडा का काय, चहा नको बोलली. तर खरंच वातावरण एक नंबर आहे, छान आहे मस्तपैकी. अजून एकदा लास्ट असं वाटतं इथंच राहावं काय की यावं नाही घरी. चला मस्त आहे. आणि आम्ही लवकर आलो म्हणून बरं झालं. हे दुःख सगळं हो का कसं झालंय, उशीर झाला तरी आम्हाला यायला. अजून पण लोक येतातच आहेत लोक. तर चला, कुठला पॉइंट आहे हो हे सांगितलंच नाही तुम्ही, सांगा ना काय हो. आणता खरं सांगत पण नाही, माहित असावं. जंगलातला कुठला वाघ आहे का इथं? सांगा ना पॉइंट कुठला आहे? हा डॉग आहे, डॉग आहे. हा बघितलं का त्यांना, डॉगीला पण फिरायला आणलंय त्यांनी. अंधार झालेला आहे, लाईट तर कुठंच नाही आहे. जंगलातून आम्ही चाललोय आता हॉटेल शोधत शोधत. आता कुठं सापडतंय का बघत. अरे शोधत म्हणजे आता आपल्याला इथलं माहित नाही. आणि काय झालं माहितीये का, मोबाईलवर टाकलं असतं पण रेंज नसल्यामुळं हे होय नाही, बघता नाही की काय म्हणून. असं चाललंय बघा. गाडी चालवतात आणि रस्ता तेच आहे का नाही तर चुकायचं, जंगलातच रातभर राहावं लागेल. सगळं अंधारच आहे का, हे गाडीचं उजेड आहे म्हणून थोडं. तर चला जाऊयात आता. तिकडे लाईटी दिसतात बघितलं का पलीकडे साईडला लाईटी आहेत, लाईटी.
कोळंबी पापलेट, पापलेट पण आहे. पापलेट यायचं पे पापलेट मसाला, कोळंबी मसाला.
हॉटेलमध्ये बसलोय जेवण करायला. ऑर्डर द्यायची तर
तू खाल्लाय का सुरमई पापलेट? नाही ना.
कोळंबी कुठं खाल्ली? अलिबागमध्ये खाल्ली ते पण माहिती का?
मग मी काय म्हणतोय, पॉपलेट तवा फ्राय का रवा फ्राय का पापलेट मसाला? मसाल्यातला आवडल का तव्यात फ्राय केलेला आवडल का रव्यात फ्राय केलेला आवडल? पापलेट फ्राय.
तवा फ्राय का पापलेट मसाला? मसाला म्हणजे ते गिरवीमध्ये येईल ना?
आणि तव्यातलं म्हणलं रवा लावून.
नाही, रवा फ्राय वेगळं आणि पॉपलेट तवा फ्राय वेगळं. तवा फ्राय म्हणजे तुम्हाला ते मसाला टाकून हे करून देणार. असं असतं. मग काय सांगायचं, तव्यामध्ये तळलेला मासा बिग वनला खाल्ला होता त्या दिवशी तसा.
चिकन तंदुरी मागवली होती बघा ह्यांनी, व्हेज नको बोलले. तुला घरी तिथले पीस का? दरी.
छोटा दे.
खादर मग मऊ आहे. खा ना.
तंदूर किती दिवसात घेतली?
किती दिवसात ना म्हणजे त्या दिवशी तर खाल्ली होती. घरी पाहत
त्या दिवशी.
हा. तुम्ही लई दिवसात ना खाल्ली असेल.
तुम्ही कोण कोण गेलता?
तुम्हीच आणली होती. उरीतलं ना आमचं फेमस हॉटेल आहे ग्रीन पार्कमध्ये, तिथं एक नंबर भेटतो.
मी नव्हते इथं, मी बाहेर होते.
त्या हॉटेलमधून आणली. आपल्या हॉटेलमध्ये पण भेटतो.
मी नव्हती आणली ग्रीन पार्कमध्ये.
कशी आहे? चांगली आहे.
चांगली का म्हणजे?
टेस्ट तर भारी आहे.
मग.
आता मसाला कमी आहे का नाही ह्याच्यात थोडा?
बरोबर आहे, अशी असं.
होय.